घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कधी घालावी? घटाचे विसर्जन करताना ही एक चूक करू नका. नव्याण्णव टक्के महिला ही एक चूक करतात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता घट कधी उठवावे, याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवांची देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे किंवा दशमीला करायची आहे किंवा त्याचबरोबर ती देवपूजा योग्य वेळ कोणती देवपूजेची आणि देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ना, ती ती न विसरता करायची म्हणजे घट उठवल्यानंतर जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तर ती कधी करायची आणि अखंड दिव्यातील साहित्याचं काय करायचं, कलशातील साहित्याचं काय करावं, अखंड दिव्याचं काय करायचे, तसेच घट विसर्जनाचा नवमीचा दिवस घट विसर्जन हा नवमीला करायचा, दशमीला करायचा आणि जर करायचं असेल तर शुभमुहूर्त काय आहे, घटाच्या साहित्याचं काय करावं, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आपण विधिपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभमुहूर्तावरती घटस्थापना करत असतो, त्याचप्रमाणे घटही उठवत असतो. योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये आपण घट उठवला गेला पाहिजे तरच आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ हे मिळत असतं आणि योग्य वेळेमध्ये घट उठवल्या गेला पाहिजे तरच आपल्याला व्रताचं संपूर्ण फळ हे मिळेल. बघा, बारा बारा वाजायच्या आतमध्ये घट उठवले जातात, त्यामुळे आपल्याला या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट उठवायचा आहे. ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे तर एक ऑक्टोबरला रवी योग सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी तो संपणार आहे. हा जरी रवियोग असला तरीसुद्धा यामध्ये यमगंडम काळ जो आहे तर तो सकाळी तर सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे काय सं त्यामुळे हा काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचा आहे. म्हणजेच बघा, अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. नवमी तिथी एकच न एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा तो सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठावन्नपर्यंत या शुभमुहूर्तावरती आपण घट उठवू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजे सात वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत म्हणजेच काय तर सकाळपासून ते आठ वाजेपर्यंत आपण घट उठवले तरीसुद्धा चालतात. आता दोन ऑक्टोंबर स गुरुवारी दसरा आहे तर या दिवशी दशमी तिथी आहे. शुभमुहूर्त पाहूया. सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आणि दसरा शुभमुहूर्त दुसरा सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे.
दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट जे आहे तर ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा दोन मुहूर्तावरती तुम्हाला ही वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट हे विसर्जित करू शकता. तर बघा, बावीस ऑक्टोबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता एक ऑक्टोबरला हे घट महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. तर तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून तिथी ही घट हलवण्याची पद्धत असेल नवमी तिथीला तर येणाऱ्या बुधवारी एक ऑक्टोबरला घट ही हलवायची आहे. आणि बघा, काही ठिकाणी अशी पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्या दिवशी घट हे हलवले जातात. जर तुमच्या घरामध्ये अशी पद्धत असेल दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथी आहे तर त्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. आता बघा, घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलवत असतील तर किंवा दसऱ्या दिवशी हलवत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या आत घट हे हलवून घ्यायचे आहेत. घट हलवताना पाच मुलांना किंवा पाच कोणत्याही जेंट्स मुलांना माणसांना तुम्ही बोलवू शकता आणि तुम्हाला हा घट हलवायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला थोडा हलवायचा आहे आणि त्यानंतर जे आलेली मुलं आहेत किंवा जे जेंट्स आहेत त्यांना तुम्हाला जी कडाकणी केलेली आहे तुम्ही तो प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे किंवा कोणताही गोडाचा प्रसाद तुम्ही या दिवशी त्यांना खायला देऊ शकता. बघा, शेवटच्या दिवशी घटावरती जी माळ आपण अर्पण करतो म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, पण विड्याच्या पानांची माळ शेवटच्या दिवसापर्यंत अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण करतात, पण बघा जुन्या पारंपरिक पद्धतीने शेवटच्या दिवशी विड्यांच्या नऊ पानांची माळ अर्पण करूनच घट हा उठवला जातो. आता मी जो नियम सांगितला आहे तो यावर मला कमेंट येऊ शकतात. शेवटी तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकता. देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना आंघोळ कशी घालायची. तर बघा, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील, उठत असतील तर म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला नवमी आहे, म्हणजेच जर तुमचे घट हे महानवमीला उठव उठत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवांची देवपूजा मात्र दशमीला म्हणजे विजयादशमीला दसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबरला गुरुवारीच करायची आहे, हे लक्षात ठेवा. घट जरी नवमीला हलणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दसऱ्या दिवशीच करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमीला म्हणजे विजयादशमीला दसऱ्या दिवशी गुरुवारी दोन ऑक्टोबरला जर हलणार असतील तर आधी घट हलवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा जी आहे तर ती देवांची देवपूजा करायची आहे. आता बघूया देवपूजा कशी करायची. तर बघा, आपण जे पानावर देव पूजलेले आहेत ते जे पानावर आपण देव स्थापन केले आहेत तर ती पानं ती फुले असतात, ते निर्माल्यामध्ये आपल्याला ते टाकायचे असतात.
जी पानं असतील, फुले असतील, नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपण देवांना स्नान घालत नाही. त्यामुळे घट विसर्जनाच्या दिवशी जे देव आहेत तर ते एक एक मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. आणि समजा गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि ती तुम्ही तामणामध्ये घ्यायची, त्या मूर्तीला तुम्हाला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आणि अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवता तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या एक एक करून स्वच्छ करून सगळ्या मूर्त मूर्ती मूर्तींना अभिषेक घालून स्वच्छ करून त्या मूर्त्या त्या त्या जागेवर ठेवायच्या आहेत. तसेच आपण आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो तो या टाकाला आपण टाकाला आपण अभिषेक घालत असताना श्रीसुक्तमचा अभिषेक करायचा, श्रीसुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा असतो. घरात जर देवीचं तांदळा देवीचं असेल तर या तांदळाला देखील आपण श्रीसुक्तम पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीचा तर या मूर्तीला देखील अभिषेक घालायचा आहे. अशा पद्धतीने देवीचा टाक असेल, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या आणि अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि ते ज्या ज्या देवांचा जप आपल्याला ज्या त्यावेळेस अभिषेक करताना हा करायचा असतो. कशा प्रकारे देवपूजा करायची पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीचं तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आणि तिला पाण्याने दुधाने अभिषेक करून ठेवायचे आहे. सगळ्या मूर्त्या तुम्ही एकत्र तामणामध्ये घेता आणि वरून तुम्ही पाणी सोडत आहेत तर हे चुकीचे आहे किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव स्वच्छ करून घेत असाल तरीसुद्धा हे पूर्णतः चुकीचे आहे. तर अशा प्रकारे एक एक मूर्ती करून तुम्हाला देवांची ती मूर्ती स्वच्छ धुवून पुसून ठेवायची आहे. फोटो देखील असेल तरीसुद्धा तो स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घ्या आणि नंतर तो आपली छान अशी देवपूजा करून आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर जो मंगल कलश असतो जो आपण स्थापन केलेला असतो नवरात्र सुरू होताना म्हणजे घटस्थापने दिवशी, हा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये जर आपण स्थापन केलेला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील रोपांना द्यायचं असेल तर तसेच थोडे थोडे पाणी घरातील कोपऱ्यामध्ये त्या मंगल कलशामधील पाणी जे आहे आपले नऊ दिवस जे तसंच असतं त्या मंगल कलशामध्ये पाणी आपल्याला थोडे थोडे आपल्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो मंगल कलश देवघरामध्ये स्थापन केलेला असतो, त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. त्याचबरोबर यामधील या कलशामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरा, त्यातील जे आधीचं पाणी आहे, विड्याचे पाणी असतील, आंब्याचे पाणी असतील तर ते सर्व काही निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पानं जी आहेत खाऊची, जी नागवेलीची पाने आहेत, विड्याची पानं आहेत, ते आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने, पाच पाने टाकायची. आणि जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे आणि कलश स्थापन करून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये कलशच्या हळदी कुंकू, अक्षदा, सुपारी, एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला ते आधी जे तुम्ही वापरलेलं आहे तेच पुन्हा तुम्ही वापरू शकता आणि पुन्हा असा मंगल कलश दसऱ्या दिवशी स्थापन करू शकता आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्र, स्तोत्र, आरती, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. हे तुम्हाला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे महानू जरी घट हलत असतील आ नवमीला, महानवमीला जरी घट हलत असतील तरी तुम्हाला तरी देखील आपल्याला देवपूजा ही महानवमीला म्हणजे बुधवारी एक ऑक्टोंबरला करायची नाही हे लक्षात ठेवा. ही देवपूजा आपल्याला दोन ऑक्टोंबरला दसऱ्या दिवशी करायची आहे आणि दोन ऑक्टोंबरला दसऱ्या दिवशीच आपल्याला कलश स्थापनासुद्धा करायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची आहे. आणि जर दशमीला तुमचे घट हलत असतील, तुमचे जर ते घट आधी तुम्हाला हलवून घ्या आणि नंतर मग देवपूजा करायची आहे. असं आपल्याला करायचं नाही की आधी देवपूजा करायची आणि नंतर घट हलवायचे. घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा ही आपल्याला करायची आहे. आणि दसऱ्या दिवशी जे देव आहेत ते पानावर पूजलेले असतात, तर ते आपल्याला पानावरती घटस्थापने दिवशी जे देव आपण पानावरती पूजलेले असतात तर ते देव आपल्याला पानावरून काढायचे असतात आणि हे हलवायचे असतात आणि देवपूजा ही नेहमीप्रमाणे देवपूजा तुम्हाला करायची असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्या दिवशी आपण देवांना अंघोळ घातल्यावर त्यांचं त्यांना नवीन वस्त्र खाली अंथरून त्यावरती त्याची पूजा करायची, त्यांची स्थापना करायची. जुने वस्त्र तुम्ही विसर्जित करू शकता किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला दसऱ्या दिवशी नवीन वस्त्र असो वस्त्र आणायचं आहे, ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरताय देवघरामध्ये तर तेच वा आणायचं आहे, नवीन विकत आणायचं आहे आणि ते तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवांची स्थापनाही करायची आहे. बरेच जण तेच वस्त्र वापरतात, तर ही चूक तुम्ही करू नका. अशी छान अशी विधिवत आपल्याला देवपूजा दसऱ्या दिवशी, विजयादशमी दिवशी करायची आहे. आणि बघा, घट हलवल्यानंतर जे घटाचं साहित्य आहे, जी माती आहे, जे धान उगवलेलं घट असतो, जे धान असतं किंवा जे तुमची टोपली असेल किंवा तुम्ही पत्रावळी वापरत असाल तरी तुम्ही जे वापरत असाल ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. विसर्जित करत असताना दही साखरेचा भात, दही भात आणि त्यावरती साखर टाकायची आणि हा नैवेद्य आपल्याला घटाला दाखवायचा आहे. आणि या घटासोबत हा नैवेद्य आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा देखील आहे. आणि जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील जे तुमची झाडं असतील, जे रोपं असतील त्यांना टाकायचं आहे. मात्र तुळशीला टाकू नका. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडा, तसेच घट तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये देखील तो पुरू शकता.
किंवा असाच ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. जो विडा असेल तो साहित्य पुढील पूजेसाठी तुम्ही वापरू शकता. आणि कलशातील सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करा. जर जे नाणे आहे तर ते कलशातील तुम्ही जे नाणं आहे तर ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद खाऊ शक खाऊ नका. जो नारळ आहे घटावरती आपण फोडलेला असतो किंवा तो नारळ फोडून तुम्ही प्रसाद खायचा नाही. बरेच जण तो प्रसाद खातात, तर असं करू नका, कारण या नऊ दिवसात आपल्याला आपल्या कुलदेवीचे स्वरूप समजून या घटाचे पूजन केलेले असते. त्यामुळे तो जो नारळ आहे, जो घटाचा नारळ असतो तर त्याचे विसर्जन आपल्याला करायचा आहे, विसर्जन करायचं आहे, फोडायचा नाही विधिवतपणे. त्यामुळे तो नारळ जो आहे तो फोडायचा नाही आपल्याला. पण शेवटी तुमची इच्छा, जो मातीचा घट आहे तो पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता, मात्र तो फोडायचा नाही. त्याचबरोबर बघा आपण कुठे आपण कथासमोर कुलदेवीची ओटी भरलेली आहे जिथे कुठे, तर तिथं तुम्ही जी ओटी तुम्हाला एखाद्या सुवासिनीला तिची ओटी भरू शकता किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. जी घटासमोर तुम्ही ओटी भरलेली असती नंतर ती स्वतः देखील तुम्ही वापरू शकता. फक्त हे साहित्य तुम्ही मासिक काळामध्ये वापरू नका हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या ओटीतील साहित्य तर त्या तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. इतर साहित्य तुम्ही वापरू शकता. जोपर्यंत आपले घट हलत नाही तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजे काय तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जोपर्यंत आपले घट आहेत तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला तेवत ठेवायचा असतो. आता घट हलवल्यानंतर आपल्याला दूध अखंड दिवा आहे तर तो तसाच तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर जो दिवा तो आहे तर तो तसाच बघा आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचणी येत असेल तर तुम्ही तो दिवा थोडासा तो दिवा जो आहे तर तो उचलून बाजूला ठेवू शकता. पण बघा हा अखंड दिवा तेव्हा आपल्याला तो स्वतःहून विझवायचा नाही, जोपर्यंत तो चालू राहील तोपर्यंत असाच चालू ठेवा. त्यानंतर त्यातील जी वात शिल्लक राहिलेली असते किंवा बरेच जण यामध्ये लवंग टाकतात, तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे किंवा जी लवंग आहे या साहित्याचं काय करायचं तर बघा अखंड दिव्यामधील वात किंवा त्यामधील जे लवंग आहे तर ते चुकूनही कचऱ्यामध्ये फेकू नका, कारण त्या दिव्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं व त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापराबरोबर शिल्लक राहिलेली वात किंवा जी लवंग आहे ती पेटवायची आहे आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. आणि पण ही वात फेकून द्यायची नाही. आणि त्यानंतर जी राहिलेली राख असेल त्याची जी विभूती राहिलेली असेल ना तर ती घरातील सगळ्यांना ती कपाळाला लावायची आहे किंवा ती पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाच्या बुंध्याशी बुंध्यामध्ये ओतू शकता वतू शकता. त्या दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्या तेलाचा किंवा तुपाचा आपण काय करायचं तर नित्य दिव्यामध्ये जो दिवा तुम्ही नित्य दररोज देवासमोर देवघरामध्ये लावताय त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही. आणि जे तांदूळ आपण अखंड दिव्यामध्ये ठेवलेले असतात, अखंड दिव्याखाली अष्टदल कमल काढलेलं असतं, स्वस्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास काढलेली असते, तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना आपापल्या पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून पुसून आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला तो दिवा पुढच्या वर्षासाठी वापरायचा आहे. तर बघा, नक्कीच तुम्ही अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजे विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी घाटा घाटातील जे धान असतं त्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपण ग्रामदेवताला जाऊन व्हायचं असतं, ते ग्रामदेवताला अर्पण करायचं असतं. म्हणूनच संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसंच तसाच पावेल घरात तसंच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याला दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी आपण ह्या घटाला वाहत्या पाण्यात विसर्जित करा. मग त्यासोबतच जे निर्माल्य झालेले आहे, जे विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील किंवा फुलांच्या माळा असतील, संपूर्ण जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नवमी दशमी या दिवशी स आपल्याकडे कुळाचार असेल, कुळधर्म असेल, या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाष्ण आपल्याला घरी जेवायला सांगावी, तिचा मान सन्मान ओटी भरणं करावं. तर अशा पद्धतीने आपण घट आपल्या घरी घट विसर्जन करा. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली असतील, त्यामुळे आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय.